सांगलीजिल्हाडायल 112 कंट्रोल रूम येथे खोटा कॉल करून पोलीस कंट्रोल रूम येथे बॉम्ब ठेवल्याची खोटी माहिती देणारा इसम ताब्यात. दिनांक 4/1/2025 रोजी 11:30 वाजता मोबाईल नंबर 9422000 वापरकर्ता याने डायल 112 रूम येथे फोन करून सांगली कंट्रोल रूममध्ये बॉम्ब लावला आहे, पोलीस मदत हवी आहे अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट केला. सदरचा कॉल सांगली शहर पोलीस ठाण्याकडील डायल 112 मशीन नंबर 1 वर कर्तव्य बजावित असलेले पोलीस कॉन्स्टेबल 1553 वसीम अक्रम नूरखान मुलानी यांना ट्रान्सफर झाल्याने त्यांनी सदर कॉलचे गांभीर्य लक्षात घेऊन याबाबत तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. सदर कॉलच्या अनुषंगाने तारकाळ पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस कंट्रोल रूम, पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली व ST stand येथे BDDS पथकाद्वारे तपासणी करण्यात आली. परंतु या कोणत्याही ठिकाणी काहीही आक्षेपार्ह चीज वस्तू मिळून आल्या नाही. त्यामुळे सदरचा कॉल करणारा कॉलर याने खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाल्याने सदरबाबत सांगली शहर पोलीस ठाणे अदखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर 50/2025 BNS कलम 217 प्रमाणे दिनांक 4/1/2024 रोजी 15:39 वाजता पोलीस शिपाई 1553 मुलांनी यांनी फिर्याद दिल्याने गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरच्या कॉलच्या अनुषंगाने कॉलरबाबत कॉलच्या अनुषंगाने तांत्रिक माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Sawant, police head constable 1670 Magdum, 669 Aidale, police शिपाई 1530 कॅप्टन गुंडवाडे, 1951 शिंदे यांनी सदरचा कॉलर हा मालगाव येथील तैथे मळ्याजवळ राहत असल्याची खात्री केली. त्याच्या आधारे खोटा कॉल करणाऱ्या कॉलरला ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव यमनप्पा भरगप्पा माडर, वय 50 वर्ष, राहणार तवते मजा, मालगाव, तालुका मिरज असे असल्याचे सांगितले. सदरचा कॉल त्याने दारूच्या नशेत केल्याचे कबूल केले असून सदर कॉलरने यापूर्वी सुद्धा सन 2023 मध्ये असा कॉल केला असल्याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद आहे. सदर इसमास पुढील कारवाईसाठी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. तरी असे कोणतेही खोटे कॉल करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी दिला आहे.